न्यूज पाहुयात. आमदार amol mitkari यांच्या गाडीवर हल्ल्याप्रकरणी एक नवा ट्विस्ट आलाय. हल्ला करणारा मनसे कार्यकर्ता आणि मिटकरींचा एकत्र फोटो आहे. amol mitkari आणि मनसे जिल्हाध्यक्षाचा पंकज साबळेंसोबतचा फोटो आहे. गेल्या महिन्यात amol mitkari यांच्या वाढदिवसानिमित्तानं आयोजित आमदार मिटकरींच्या लेटर बुक तुला कार्यक्रमाला प्रमुख म्हणून मनसेचे जिल्हाध्यक्ष पंकज साबळे यांनी लावली होती. तर यावेळेस amol mitkari आणि पंकज साबळे यांचा फोटो समोर आल्यानं सध्या विविध राजकीय चर्चांना उधाण आलंय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर आपल्याला माहिती देत आहेत. शुभम, आपण पाहतोय हल्ला करणारा मनसे कार्यकर्ता आणि मिटकरींचा एक फोटो पाहायला मिळतोय, सोबतचा नेमके अपडेट्स द्याल.
वर्षा, गेल्या महिन्यात पंचवीस जूनला आमदार amol mitkari यांचा वाढदिवस जे आहे ते अकोल्याच्या एका हॉटेलमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला होता.
हम्म. हम्म.
त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमदार amol mitkari यांची लेटर बुक तुला करण्यात आली. त्याच कार्यक्रमाला जे सध्याचे amol mitkari यांच्या वाहनावर हल्ला केल्या प्रकरणातले जे आरोपी आहेत आणि मनसेचे जिल्हाध्यक्ष आहेत पंकज साबळे, पंकज साबळे जे आहे ते या कार्यक्रमाला प्रमुख म्हणून उपस्थित असल्याची माहिती मिळते आहे.
हम्म.
त्यांच्या संदर्भातला सोबतच amol mitkari जे आहेत ते एका तुला लेटर बुक त्यांची तुला सुरू आहे आणि बाजूला आरोपी पंकज साबळे जे फोटोमध्ये दिसत आहेत तो फोटो समोर आलेला आहे आणि या फोटोमुळे आता राजकीय प्रतिक्रिया आणि सगळ्या चर्चांना उधाण आलेली आहे. आपण जर पाहिलं तर ज्या वेळेला amol mitkari यांच्या वाहनावर हल्ला झाला होता त्याच हल्ल्यामध्ये हातामध्ये काठी घेऊन जो मुख्य आरोपी आपल्याला त्या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे तेच जे साबळे आहेत जे सध्याच्या फोटोमध्ये amol mitkari यांच्या सोबत पाहायला मिळत आहे.
हम्म.
वर्षा.
निश्चितच शुभम, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.